श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Aradhya's Marathi recipeमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या, वेगवेगळे पदार्थ तर आपण नेहमी खातो, परंतु गा अशी चटणी जर बनवून खा <clears throat> बनवली तर ती महिनाभर टिकते आणि अशा चटणीने गावाकडची नक्कीच आठवण येते. तर गावाकडे असे भरपूर सारे खुरसणे आपल्याला स सहज मिळतात, परंतु शहरामध्ये ह्या जर विकतच घ्याव्या लागतात. तर म्हटलं चला आज गावाकडची ही साधीसुधी रेसिपी बनवून तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे मी मस्त अशा अशा खुरसणी पहिले भाजून घेते. त्या अशा चांगल्या एकदम व्यवस्थित भाजून घ्यायच्या, कडक होईपर्यंत छान अशा त्या भाजून घेतल्यानंतर मग त्या थोड्याशा थंड होऊ द्यायच्या आहे. तर बघ या पद्धतीने अगदी प दहा मिनटं मी व्यवस्थित अशा त्या हलवून कडक होईपर्यंत मस्त भाजून घेतलेल्या आहे. आता त्या थोड्याशा वेळ थंड होऊ दिल्या आहे. त्यानंतर मी एकीकडे शेंगदाणे भाजून घेते. तर मैत्रिणींनो, अशी चटणी बनवते, परंतु मला माझ्या आजीची आठवण येते. माझी आजी देखील इतकी छान अशी ही चटणी बनवून ठेवायची ना, जेव्हा वाटलं तेव्हा आम्हीही खायचो. आणि आज तिचीच तिचीच ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जर बनवली तर महिनाभर डब्यामध्ये ती सहज राहू शकते आणि वाटलं तेव्हा जेव्हा भाजी नाही आवडली त्यावेळेस अशी खाऊ शकतो किंवा प्रवासासाठी कुठे बाहेर गेल्यानंतर देखील आपण ही चटणी सोबत नेऊ शकतो.
अशी चटणी.
तर बघा इथे मी सात आठ लाल मिरच्या, शेंगदाणे आणि खुरसणे असं घेऊन आणि त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतली. अगदी झटपट आणि मस्त अशी गावाकडची आपली खुरसणीची चटणी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अगदी साधीसुधी ही, तर मैत्रिणी तुम्ही म्हणाल अगदी साधीसुधी रेसिपी दाखवली, परंतु ज्या नवीन ताई ज्या नवीन स्वयंपाक शिकतायत त्या ताईंसाठी ही रेसिपी आहे, तर नक्की बनवून बघा. तर अशी चटणी बनवून ठेवली तर मग केव्हाही वाटलं तेव्हा म मुलांच्या डब्याला दे देखील आपण देऊ शकतो आणि प्रवासासाठी देखील ने नेता येते. तर अशी मस्त अशी मस्त झणझणीत चटणी तयार झालेली आहे. तर मुलं कधी कधी भाजी ती भाजी खाण्याचा देखील कंटाळा करतात, तर त्यांच्या डब्याला सुद्धा अशी पटकन कधी कधी अशी चटणी देऊ शकता. तर कशी वाटली ही साधीसुधी रेसिपी कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.